सोळा ऑगस्ट रोजी बदलापुरात चार वर्षाच्या दोन शाळकरी मुलींवर अत्याचार झाल्याची तक्रार दाखल होताच लोक आक्रोशातून या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. यात पोलीस प्रशासनानं केलेली दिरंगाई आणि शाळा प्रशासनावर कारवाई करण्यात होत असलेली कुचराई पाहता वीस ऑगस्ट रोजी शाळा परिसरात तीव्र आंदोलन छेडण्यात आले आणि यानंतर या घटनेचा तपास जलद गतीनं व्हायला सुरुवात झाली. याचवेळी एस आय टी नेमण्यात येऊन त्या धर्तीवर घटनेचा तपास आणि चौकशी अंती शाळा प्रशासन यात दोषी असल्याचं समोर आलं. त्यामुळे शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका तसेच दोन सहकारी कर्मचारी यांच्यावर देखील गुन्हे नोंदविण्यात आले. याच दरम्यान गुन्हा नोंद झाल्यानं अटकेच्या भीतीनं शाळा विश्वस्त असलेले अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे हे फरार झाले. त्यानंतर दिनांक तीन सप्टेंबर रोजी कल्याण न्यायालयात या फरार आरोपींच्या वकिलांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. मात्र घडलेल्या गुन्ह्याची तीव्रता लक्षात घेऊन या अर्जावर आज कल्याण न्यायालयात सुनावणी घेण्यात आली. माननीय न्यायाधीशांनी या अर्जावर सुनावणी देत अटकपूर्व जामीन फेटाळून लावला असल्याची माहिती ॲडव्होकेट प्रियेश जाधव यांनी दिली आहे. त्यामुळे आता फरार आरोपींच्या अटकपूर्व जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयात ते धाव घेतील अशी माहिती समोर येत असली तरी फरार आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस प्रशासन आता काय पाऊल उचलेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.